आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
अवधान येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आली शोभायात्रा. धुळे शहरातील अवधान उपनगर येथे पंचशील मित्रमंडळ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा काढत वाजत गाजत 133वी जयंती साजरी करण्यात आली. युवा उद्योजक आनंद शेठ पाटील, अवधानचे माजी सरपंच सुरेश भदाणे, गावातील मान्यवरांच्या हस्ते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अवधान उपनगरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा पंचशील मित्र मंडळपासून सुरुवात करून श्री महादेव मंदिर, विजय व्यायामशाळा मार्गे सप्तशृंगी माता मंदिर या मार्गाने शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत गावातील युवा उद्योजक आनंद शेठ पाटील, अवधानचे माजी सरपंच सुरेश भदाणे, अशोक वाघ, राजेंद्र वाघ, रवींद्र वाघ, मनोहर वाघ, मनोज वाघ, रवींद्र वाल्हे, गौतम वाघ, संतोष वाघ, सिद्धार्थ वाघ, विनोद वाघ, सिद्धार्थ वाघ, आनंद बैसाणे, गौतम महिरे, भैया जाधव, अनिल वाल्हे, प्रमोद वाघ, किरण हिरे, संजय ढिवरे, राहुल मोरे, मनोज घोडे, विजय साळुंके, दीपक उशिरे तसेच गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने अवधान गावामध्ये जयंतीनिमित्ताने बरेचसे उपक्रम राबवले गेले. अन्न प्रसादाचाही कार्यक्रम मंडळाच्या वतीने घेतला गेला. तसेच व्याख्यानाचा कार्यक्रम हा सुद्धा घेतला गेला व काल ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम हा सुद्धा उपस्थित केला गेला. आणि ह्या कार्यक्रमामध्ये अवधान गावातील संपूर्ण ग्रामस्थ कार्यक्रमाला उपस्थित आहेत. असं हे जिल्ह्यातलं एकमेव अवधान असं गाव आहे की येथे संमिश्र असा कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही उत्साह असो, कुठली जयंती असो, विशेषतः आपले बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. एकमेव असं हे गाव आहे की तिथे कुठलाही भेदभाव नाही, जातीपातीचा कुठलाही असा भेद नाही. संयुक्त अशी शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचा मिरवणूक केली जाते. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर यांच्या वतीने जयंतीनिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव आणि मिरवणुकीचा कार्यक्रम चालू आहे. त्याचप्रमाणे आम्ही ही जयंती एक संयुक्त जयंतीच्या निमित्ताने साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा फुले या त्रिरत्नांच्या संयुक्त जयंती आम्ही साजरी करत आहोत आणि आम्हाला आमच्या मंडळाला आणि आमच्या गावातर्फे संपूर्ण सहकार्य मिळत आहे. आमच्या गावात एकोप्याने सगळे सण, उत्सव, मिरवणुकी, जयंत्या साजऱ्या केल्या जातात आणि आजही प्रचंड अशा उत्साहात आमचा अवधान गाव आमच्या संयुक्त जयंतीत सामील आहे. त्याबद्दल मी आमच्या पंचशील मित्र मंडळातर्फे आमच्या समस्त ग्रामस्थ मंडळींचं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या तसेच महात्मा फुलेंच्या जयंतीच्या सर्व ग्रामस्थांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.
जय भवानी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.